हात जोडून मी राजसाहेबांची माफी मागतो.
अरे माफी मागतो, आभारी आहे.
नाही, सॉरी, माफी मागतो.
चल.
कंपनी के एम्प्लॉय की तरफ से गलती हो गई, उसके लिए मैं सॉरी बोल रहा हूँ, दिल से सॉरी बोल रहा हूँ.
हां,
राजसाहेबांसाठी सर्व मी मनापासून यापुढे कधी करणार नाही, बोलणार नाही, कधी होणार नाही.
आणि ह्यापुढे असं कधी बोलणार नाही, लक्षात ठेव. हां,
माझ्या स्टाफचं कुठल्याही कंपनीचं मेंबरवरून कधीच हे कृत्य फ्युचरमध्ये होणार नाही, कधीच होणार नाही. ठीक आहे, आपण.
नाही चालणार नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा एक नारा दिल से.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. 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 प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
गोरेगाव पूर्व येथील bajajfinance कार्यालयातील कर्मचाऱ्यानं एका मराठी ग्राहकासोबत वाद घालताना त्याच्या आई बहिणीविषयी अपशब्द वापरले. तसेच मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या विरोधात सुद्धा अवमानकारक वक्तव्य केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत गोरेगाव विधानसभा मनसे अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी आज बजाज फायनान्सच्या कार्यालयावर धडक कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर यावेळी कार्यालयातील संपूर्ण कामकाज रोखण्यात आलंय. जाधव यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जोपर्यंत संबंधित कर्मचारी स्वतः समोर येत नाही तोपर्यंत हे कार्यालय सुरू होऊ देणार नाही. या कारवाई दरम्यान सर्व शाखा अध्यक्ष तसेच अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसे पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब विचारून अपशब्द वापरणाऱ्या कर्मचाऱ्याची ओळख पटवण्यासाठी कार्यालयीन चौकशी देखील केली आणि त्यानंतर हे प्रकरण गोरेगाव पूर्व येथील वनराई पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्याचबरोबर वीरेंद्र जाधव यांच्या तक्रारीवर पोलिसांनी त्वरित कारवाई करत संबंधित कर्मचाऱ्याला थेट पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश दिलेत. अखेर संबंधित कर्मचाऱ्यानं वीरेंद्र जाधव तसेच माध्यमांसमोर जाहीर माफी मागितली आहे. पुढे अशा प्रकारची चूक पुन्हा होणार नाही असं आश्वासन देखील संबंधित कर्मचाऱ्यानं दिलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे मराठी ग्राहकांप्रती असलेला दृष्टिकोन आणि मराठी स्वाभिमानावर झालेला आघात यावर पुन्हा एकदा लक्ष वेधलं गेलेलं आहे. मनसेच्या या तातडीच्या कारवाईचे अनेक स्तरातून समर्थन होत आहे.
आमच्या एका पदाधिकाऱ्यांनी बजाज फायनान्समध्ये लोन घेतलं होतं आणि ते लोन रिपे केलं त्यांनी. तर काल रविवार असताना पण काल संध्याकाळी 7 वाजता एम्प्लॉईनी त्यांना फोन केला की तुमचं लोन बाकी आहे म्हणून. तर लोन माझं क्लिअर झालेलं आहे. त्यांनी अपशब्द त्याला वापरले, त्यालाही वापरले, त्या घरच्यांनाही वापरले आणि पक्षालाही वापरले. त्यामुळे सर्व प्रकार घडलेले आहे. त्यांनी आम्हाला काल रात्री सांगितलं असं प्रकार घडलेले आहे. त्यामुळे आम्ही सकाळी आज बजाज कंपनीमध्ये गेलो. आम्ही सर्व आमचे पदाधिकारी सर्व होते, शाखाध्यक्ष, उप सर्व आम्ही होतो तिथे, महिला पुरुष सर्व.
आम्ही तिकडे सकाळी 12 वाजता गेलो, त्यांना विचारलं कोणी संदर्भ ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत, ते आम्हाला सांगायला तयारच नाही. मग शेवटी आम्ही तो 4 माळ्याच्या ऑफिस, पूर्ण ऑफिस आम्ही खाली केलं, सर्वांना बाहेर काढलं. पोलीस इकडे आले, आम्ही पोलिसांना बोललो की आम्हाला जी व्यक्ती ज्यांनी बोललेले तो आम्हाला पाहिजे, इथे ती हजर पाहिजे, तोपर्यंत आम्ही कोण हलणार नाही. शेवटी सिनियर बनेसाहेब तिकडे आले, तिने आम्हाला रिक्वेस्ट केलं, त्या दोघांना इथे बोलवलं, एजन्सीवाल्याला पण आणि बजाजच्या मॅनेजरला पण, तो संबंधित व्यक्ती होता तो, ते इथे आले, त्यांनी आमची इकडे माफी मागितली आणि आमचे केस रजिस्टर्ड आम्ही केलेली आहे. पत्रचं पोलिसांना आम्ही दिलेलं आहे की वारंवार ह्या गोष्टी घडत आहेत इकडे, जे कोण लोन घेणारी असतात त्यांना अपशब्दात लोक बोलतात, घरच्यांनाही बोलतात आणि त्यांनाही बोलतात. हे चुकीच्या गोष्टी वारंवार ते घडत असतात, ते घडू नये. तर ते ह्यापुढे आज फक्त आम्ही स्टाफला खाली उतरवलेलं आहे, उद्या बंद करू, ते बंद पाडू बजाज, हे आज आम्ही पोलिसांना ठणकावले आणि त्यांनाही सांगितलेले आहे.
त्यामुळे बाउन्सचा अगेन्स्टमध्ये रिपेड झाला होता, पण मॅनेजरनी एजन्सीला डेटा पाठवला नव्हता जे कस्टमरचे पेमेंट झालेलं आहे. त्याच्यामध्ये एजन्सीवाल्यांनी ना सिस्टम ना चेक करता डायरेक्ट शिव्या घाल चालू केलं. मला तर घातलं घातलं, माझ्या घरच्यांना घातलं आणि पक्षाच्या अगेन्स्टमध्ये वाईट शब्द वापरले आणि कुठचेही आम्ही हे आता ऐकून घेणार नाही असं साहेबांच्या अगेन्स्टमध्ये किंवा पक्षाच्या अगेन्स्टमध्ये काय बोललं तर.
अभिजित अशोक शिंदे, मी बजाज फायनान्समध्ये काम करतो आणि आमच्या एजन्सीचे राज साहेबांना, सन्माननीय राज साहेबांनी जे काय काढले त्याचा मी शतशः आभारी आहे आणि परत असं होणार नाही. हात जोडून मी राजसाहेबांची माफी मागतो.
अरे माफी मागतो, आभारी आहे.
नाही सॉरी, माफी मागतो. इंस्ट्रक्शन किंवा काही देत नाही आम्ही आणि जे काय देतं ते मी समर्थन बिलकुल नाही करत आणि तेवढी आश्वासन देतो की इथून पुढे अशा काहीच घटना घडणार नाही.
नाही, हे लोक काय करतात मी सांगते सर. ह्यांचा 2 तारखेला यांचा EMI असतो. 2 तारखेला EMI जेव्हा जात नाही किंवा बाउन्स होतो, ते लोक एजन्सीला त्याचा ट्रान्सफर करतात. समजा 1 कोटीचं लोन हे झालं असेल, थकलं असेल, तर 5-5 लाख रुपये ती लोक वेगवेगळ्या एजन्सीला देतात. आणि ते एजन्सीवाले एवढ्या थराला जातात, म्हणजे त्यांना फोन करतात, त्यांच्या फॅमिलीला फोन करतात, त्यांच्यावर वाईट शब्द बोलतात. आणि हे सगळं कोविडपासून चालू आहे. हे बजाजवाल्यांचं हे ॲक्च्युली खूप चुकीचं आहे की ही लोक जे प्रकार करतात, तुम्ही गाईडलाईन खाली का काम करत नाही? तुम्ही फायनान्स देताय ना, मग त्या गाईडलाईन्स आहेत काहीतरी RBIच्या, त्यांच्या आधार का काम करत नाहीत? आणि हे एजन्सीवाले एवढ्या थराला जातात, त्या लोनवाल्याला, त्याच्या बायकोला, त्याच्या पोरीला, आणि आज एक मयत झालेली व्यक्ती आहे, त्याच्या म्हणजे त्या ह्याला महिना पण झाला नाहीये, त्याच्या बायकोला आणि मुलीला राजस्थानला फोन करून मार डालेगा, काट डालेगा, ही यांची पद्धत आहे का बोलायची? हे लोक काय रस्त्यावर पडलेत का लोन घेतली म्हणून? आणि एक हफ्ता थकला म्हणून हे 2 तारखेला तुमचा EMI bounce होतो आणि तुम्ही 5 तारखेपासून हे धंदे सुरू करता. मग यांच्याकडनं लोन कशाला घ्यायचं? कसले लोक म्हणजे कमवतात पण महाराष्ट्रात येऊन आणि वरून आमच्यावर दादागिरी करतात. आणि ही मराठी पोरं सगळी, ही मराठी पोरं.
नाही ताई, चुकी झाली परत सन्माननीय राज साहेब.
मराठी म्हणून आज आम्ही याला सोडलंय, कळलं की नाही?
नाही नाही, परत असं होणार नाही साहेब.
नाही तर यापुढे दाखवलं समजा इच्छा
नाही पण काय तुम्हाला
नाही नाही,
काय आहे ते समजलं ना,
सांगते या
परत होणारच नाही असं साहेब.
यापुढे अशा गोष्टी
हा,
नाही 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 साहेब,
होता कामा नाही.
आणि या
परत.
हां,
एजन्सीचे ना, ह्या एजन्सीवाल्यांचे पूर्ण हे रद्द झाले पाहिजेत लायसन्स. या पद्धती जर हे लोक हे परप्रांतीय आहेत, हे महाराष्ट्रात येऊन आमच्या लोकांना धमकी देतात आणि ते काम करणारी आहेत त्यांचे ID लपवतात. म्हणजे यांच्याकडे किती घाणेरडे प्रकार चालू असतात. त्या व्यक्तीचं नाव वेगळं आहे जी फोनवर बोलत होती, तिचा ID वेगळा, तिचा कॉलर IDवर नाव वेगळं. म्हणजे आपल्याला आपण माणूस शोधतोय रिअर I कोण आहे, जे नाव आम्हाला दिलेलं की ही बाई बोलते, त्या माणसाला शोधते, ती माणूसच भेटायला तयार नाही. तो अभिजित शिंदे कुठे आहे ऑफिसमध्ये? तो नाहीच आहे, तो कुठेतरी वॉन्टेड होता. म्हणजे ह्यांना शोधायला आमच्यासारखी 40 लोक होतो, आम्हाला 4 तास
आत्ता आला तो अभिजित शिंदे.
मी याला कल्याणला होतो.
लागले. तर सामान्य लोक काय पोचतील यांच्यापर्यंत? आणि नंतर आणून कुठल्या तरी मराठी पोरीला आपलं उभं करतात साध्या सुध्या. आम्ही सोडला साहेब तो विषय, जाऊ दे आपलीच लोक आहेत म्हणून, पण हे खूप चुकीचं होतंय. उद्या ह्या लोकांमुळे खूप त्रास होणार आहे आपल्याला.
Agency
next time से ऐसा एक्चुअली ऐसा होना ही नहीं चाहिए. जो पर्सन ने किया था उसने गलती की वजह से कर दिया था. अभी नेक्स्ट टाइम से कभी भी कस्टमर को टाइम दिया जाता, बोला जाता, और उनकी गलती एक ही हो गई सर कि बैंक की तरफ से डेटा लेट मिलने की वजह से उनको इन्फॉर्म नहीं मिलता है कि उनका ऑलरेडी अकाउंट पेड हो गया है और उसने गलती से ये चीज़ें कर दी अपने एंड से, जो चीज़ नहीं करनी चाहिए थी और ये रूल में नहीं है, RBI guideline में नहीं है.
चल.
कंपनी के
ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे.
हां,
एम्प्लॉय की तरफ से गलती हो गई, उसके लिए मैं सॉरी बोल रहा हूँ, दिल से सॉरी बोल रहा हूँ.
राजसाहेबांची माफी मागायला सांगा सर.
राजसाहेबांसाठी समोर मी मनापासून ह्यापुढे कधी करणार नाही, बोलणार नाही, कधी होणार नाही.
आणि ह्यापुढे असं कधी बोलणार नाही, लक्षात ठेव. हां.
माझ्या स्टाफच्या कुठल्याही कंपनीचं मेंबरकडून कधीच पुढच्या फ्युचरमध्ये होणार नाही, कधीच होणार नाही.
ठीक आहे, आपण बघू.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.